कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बरीचशी पर्यटन स्थळे आहेत. त्यापैकी काही पर्यटन स्थळांना बऱ्याच लोकांनी भेट दिलेली नाही किंवा पाहिलेलं नाही आहे. तर असंच एक पर्यटन स्थळ म्हणजे भुदरगड तालुक्यातील पाटगाव. पाटगाव याला मधाचं पाटगाव असंही म्हणतात. या गावामध्ये मौनी महाराजांचा मठ आहे आणि हे कोल्हापूरपासून साधारण 90 किलोमीटर अंतरावर आहे आणि गारगोटीपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही या पाटगाव गावामध्ये आलेलो आहोत आणि आम्ही आता मौनी महाराज मठामध्ये आलेलो आहोत. आपण समोर पाहत आहात हे मौनी महाराज मठाचं प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारापासून आत गेल्यानंतर आपल्याला समोर एक मठाचं गाव पाटगाव असा आपल्याला बोर्ड दिसतो. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडी पावसाची रिपरिप होती, तरीही आम्ही कोल्हापुरातून 30 लोक हे पाटगाव पाहण्यासाठी इथे आलेलो आहोत. आता आपण समोर पाहत आहात हा मौनी महाराज मठाच्या आतील भाग आहे आणि हा मठ शिवाजी महाराजांच्या काळापासून या गावामध्ये आहे आणि याचं विशेष असं महत्त्व आहे. तर हे महत्त्व देखील आपल्याला इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून आम्ही माहिती करून घेणार आहोत. तर आपण पाहत आहात हा पाटगाव येथील सुप्रसिद्ध असा मौनी महाराजांचा मठ आहे. परिसर खूप विस्तीर्ण आहे आणि खूप शांत आहे. इथे या मठाचे व्यवस्थापक आणि ट्रस्टी अन्नछत्र देखील चालवतात, पण आपल्याला अगोदर त्यांना कळवावं लागतं आणि आपण कळवल्यानंतर फक्त 10 रुपयामध्ये ह्या अन्नछत्रामध्ये जेवण उपलब्ध होऊ शकते. तर असा हा खूप शांत आणि प्रसिद्ध असा मौनी महाराजांचा मठ आम्ही पाटगावमध्ये आलेला असताना आम्ही पाहत आहोत. आतमध्ये मौनी महाराजांची समाधी आहे आणि त्या समाधीच्या समोर मोठा मंडप आहे. आपण समोर पाहत आहात हा मोठा मंडप आहे. आम्ही गेलो त्यावेळा तिथे एक सहल देखील आलेली होती आणि आपल्याला जर देणगी द्यायचं असेल तर इथं देणगी देखील देण्याची व्यवस्था आहे. या मठामध्ये मौनी महाराजांची जिवंत समाधी आहे. आपण समोर पाहत आहात ती समाधी आहे आणि या मंडपामध्ये आपल्याला जर आपण बरोबर जेवण आणलं तर जेवायची देखील इथे सोय आहे. तर असा हा मौनी महाराजांचा मठ मधाचे पाटगाव या गावामध्ये आहे. तर आपण त्याची आता माहिती येथील व्यवस्थापक यांच्याकडून घेऊया.
1876मध्ये छत्रपती शिवाजी महाराज मौनी महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. जेव्हा दक्षिण दिग्विजयाला महाराज गेले त्यावेळी मौनी महाराजांचे आशीर्वाद घेऊन गेले.
जेव्हा यश संपादन करून परत आले इथे, तर महाराजांनी अगोदरच समाधी घेतलेली होती.
हां.
ती संजीवन समाधी आहे, जिवंत समाधी. मग त्याच्यासाठी महाराजांनी मग ही समाधी घेतल्यानंतर महाराजांनी ह्या मंदिराचं आणि समाधीचं बांधकाम स्वतःच्या
खरं.
नाही, स्वतःच्या देखरेखीखाली करून घेतले.
बरं.
त्यामुळे याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं.
हां.
समोरचा जो पॉईंट आहे तिथे झाडं वगैरे होती सगळीकडे, कारण हा जंगलचा सगळा भाग होता.
हां. हां. हो. होय, होय, होय.
इथे त्यावेळी कसं होतं, बाजारपेठ होती मोठी आणि सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूर यांचं दळणवळण जे व्हायचं ते बैलाच्या पाठीवरून किंवा घोड्यांवरून वगैरे असं व्हायचं.
हं.
आणि त्या ताफ्यातून मौनी महाराज हे तिकडून येथे आले होते. म्हणजे उत्तूर त्यांचं मूळ गाव.
हं.
ते बोलतच नसल्यामुळे त्यांना मौनी महाराज असं संबोधलं गेलं.
बरं.
पण त्यांची म्हणजे स्वतःच असं सांगणं काय आपल्याला हे करता येणार नाही, ते मौन धारण केल्यामुळे.
बरोबर आहे, बरोबर.
तर ह्या जंगलात इथे म्हणजे इथे एक मोठं झाड होतं आणि त्या झाडाखाली शिवाजी महाराजांची आणि त्यांची भेट झाली इथे समोर.
हां. बरं.
त्याच्यानंतर महाराज इथून खाली कोकणात गेले. जेव्हा शाहू महाराजांच्या ह्याच्यामध्ये अखत्यारीत हे जेव्हा आलं त्यावेळी शाहू महाराजांनी हे सगळं म्हणजे सभामंडप, समोरचं सभामंडप, हे साईडचं बांधकाम वगैरे लाकडी जेवढं आहे ते शाहू महाराजांनी आपल्या अखत्यारीत करून घेतलं.
हं, हं, हं. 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 हं, हं.
म्हणजे हे अलीकडच्या काळातला विषय.
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
ह्या वास्तूला मात्र म्हणजे मंदिराच्या वास्तूला 350 वर्ष पूर्ण झाले, 1676 म्हटल्यावर 350.
शाहू बरोबर आहे. हां, हां, हां. शिवाजी महाराजांच्या काळातलं.
शिवाजी महाराजांच्या काळातलं असल्यामुळे ते ऐतिहासिक.
बरोबर आहे.
इथे त्या काळी म्हणजे शाहू महाराजांनी हे केल्यानंतर इथे कोल्हापूर बेनाडीचे सदाशिवराव लक्ष्मणराव बेनाडीकर सरकार असे एक फार बुद्धिवंत आणि शैक्षणिक क्षेत्रात ज्यांचा जास्त योगदान आहे असं एक व्यक्तिमत्व होतं.
हं. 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 हां. हां.
मग त्यांच्याकडे हे त्यांनी सुपूर्द केलं म्हणजे समाजकार्यासाठी.
हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
आणि ह्या मंदिराचा सगळा जो काही कारभार असेल तो त्यांनी चालवायचा असं ते ठरवून त्यांना क्षात्र जगद्गुरू ही पदवी सन्मानित दिली गेली सन्मानाने.
बरं. दिली. बरं, बरं.
तो तिथे फोटो त्यांचा म्हणजे जगद्गुरू साहेबांचा आहे.
हं. आहे.
आणि नंतर मग आता हे ट्रस्टमार्फत त्यांचे चिरंजीव, नंतर मग आता नातू संजय सिंह बेनाडीकर पाटील, बेनाडीकर सरकार हे चालवतात सगळं.
हं, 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 हं. हां. हां, हां. बरं, बरं.
हे ट्रस्टमार्फत हे होत.
चालतं आहे.
ऑगस्टमध्ये आणि फेब्रुवारीमध्ये, पण ते तिथीनुसार जयंती आणि पुण्यतिथी असे 7 दिवस आणि 9 दिवस असा इथं महाराजांचा उत्सव हे साजरा केला जातो.
हां. हां हां. मोठा उत्सव असतो. उत्सव असतो. हां हां हां.
ते सगळं तेच बघतात.
बरोबर आहे.
आता पावसाळा असल्यामुळे हा म्हणजे कमी प्रमाणात होतो.
प्रमाण नाहीतर गर्दी जास्त असते, गर्दी भरपूर असते.
उन्हाळ्यात मात्र पालखीचे फेरे आणि म्हणजे सगळं.
हां. रोज आरती वगैरे असते काय?
हां हां, पूजा सकाळीच 9च्या अगोदर पूजा केली जाते इथे.
हां हां हां.
आरती संध्याकाळी, म्हणजे सकाळी संध्याकाळ आरती वगैरे.
बरं बरं. हां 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 हां.
आम्ही इथं अन्नछत्राचा प्रयोग आमचा चालू आहे उपक्रम.
बरं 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 बरं.
पण अन्नछत्राचं काय होतंय की लोक म्हणावी तशी येत नाही.
येत नाहीत, बरोबर आहे.
काय आम्ही 10 रुपयेमध्ये, हां, 10 रुपयेमध्ये भात आमटी आणि भाजीचा हे देतो.
त्यामुळे जेवण देतात. हां. देतात. हां.
पण तशी आम्हाला जर अगोदर कल्पना दिली तरच आम्ही ह्या म्हणजे खेडेगाव असल्यामुळे तरच आम्ही ते मॅनेज करू शकतोय.
देऊ शकतो. होय होय.
पण तरीसुद्धा जर आम्हाला कल्पना अगोदर दिली तर आम्ही ते देऊ शकतो.
करू शकता.
मौनी महाराजांचे 2 शिष्य रामगिरी महाराज आणि तूर्तगिरी महाराज आणि भैरवगिरी असे त्यांच्या समाधी इकडे आहेत, पण त्या इतरांनी बांधलेल्या आहेत.
हां हां हां. त्यांच्या तिकडे समाधी आहे. बरं बरं. बरोबर आहे, बरोबर.
आणि पैकी तूर्तगिरी महाराजांचा तिथे फोटो आहे.
हां हां
तूर्तगिरी महाराजांनी ही जी समोरची वास्तू आहे नगारखाना, कारण मंदिराच्या समोर नगारखाना असतो, ती जी माहिती आहे ती तूर्तगिरी महाराजांनी त्यावेळी ती वास्तू बांधली.
हां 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 हां. नगारखाना आहे. होय. ती त्यांनी बांधले, बरोबर. आपण समाधी मंदिराचा आतील भाग पाहिला. हा समाधी मंदिराचा बाहेरील भाग आहे. इथे अशा ओवऱ्या बांधलेल्या आहेत. तिथं आपण जर जेवण आणलं तर जेवायची देखील आपल्याला सोय आहे. आणि इथं ह्या बोर्डावर सगळी माहिती लिहिलेली आहे. तर असा हा मौनी महाराजांचा मठ. ज्यावेळा आपण मधाचे गाव पाटगाव येथे जाल त्यावेळा नक्की पहा आणि खूप सुंदर असं हे ठिकाण आहे. तर आपण ते पाहायला काहीच हरकत नाही. या मधाच्या पाटगावमध्ये आणखीन दोन प्रेक्षणीय स्थळे आहेत. ते म्हणजे पाटगाव डॅम, आणखीन इथे भद्रकाली मंदिर आहे. या भद्रकाली मंदिराचं देखील विशेष असं महत्त्व आहे. आणि पाटगाव डॅम व भद्रकाली मंदिराची माहिती आम्ही आपल्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देणार आहोतच. तर सध्या आपण पाटगाव येथील मौनी महाराजांच्या मठाची माहिती घेत आहोत.
आम्ही गेलो त्यावेळा तिथे काही पर्यटक व लहान मुलांची सहल देखील आलेली होती आणि ते लोक या मंडपामध्ये जेवत होते. तर आम्ही त्यांच्याशी देखील संवाद साधला. या मौनी महाराजांनी मौन पाळलेलं होतं आणि ते कधीच बोलताना कोणी पाहिलेलं नाही, त्यामुळं त्यांना मौनी महाराज म्हणत असत.
चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सर्वांनी ज्येष्ठ नागरिक असून सुद्धा या आमच्या ह्या ट्रीपमध्ये 65 ते 78 या वयाचे लोक आहेत आणि.
आणि हे सर्व लोक उत्साही आहेत आणि ते नेहमी आमच्याबरोबर सहलीला येत असतात. आम्ही सर्वजण खूप एन्जॉय करतो आणि सहलीचा आनंद घेतो. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा व इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.